मराठी माणसाने मराठी माणसाचं घर कब्जा केलं आणि बिहारी माणसाला ठेवलं.
हा.
तुम्ही या, सांभाळा, प्लीज बसा. काय झालं? मराठी माणसाने मराठी माणसाचं घर कब्जा केलं आणि बिहारी माणसाला ठेवलं.
हा.
हो.
किती वेळ लागला त्याला काढायला? मला
नाही ना, झालं.
मी बोललो होतो त्याप्रमाणे झालं सगळं.
हो.
मला माहिती होतं की कधी तुमचं काम होणार म्हणून.
ना, आणि महत्वाचं काय माहिती आहे, अशा माणसांना अद्दल व्हायला पाहिजे.
तुम्ही मला मी तुम्हाला माझा फोन नंबर दिला, तुम्हाला मी सांगितलं.
बरोबर, हो बरोबर.
आज तुमचं एवढं कष्टाने
हो,
तेच ना.
बनवलेलं तुमचं वडिलोपार्जित घर कोणीतरी कब्जा करणार होतं.
वडिलोपार्जित आहे. हो.
यांचं घर ह्यांना मिळालेलं आहे. मराठी माणसाचं घर एक मराठी माणूस एका बिहारी माणसाला दिलं आणि त्या बिहारी माणसाने यांचं घर कब्जा केला. मी यांना मुदत दिली होती की या एक महिन्याचा जो नोटीस पिरियड आहे, वास्तविक पाहता 2 वर्ष पूर्ण होऊन गेले होते आणि त्याच्यानंतर सुद्धा ते जबरदस्तीने राहत होते. हे सत्य आहे.
हो.
मग मी म्हटलं आपण कायद्याच्या सर्व पूर्तता कंप्लीट करूया. कोर्ट कचेरी, पोलीस स्टेशन, कुठेही आपली कुठची कमकुवत बाजू ठेवायची नाही. आणि त्याच्यानंतर सर्व जबाबदारी मी घेतली होती. आणि जसा मी त्यांना शब्द दिला होता की तुमची सर्व्हिस पूर्ण होईपर्यंत नोटीस पिरियड त्याच्या आतमध्ये त्याला आपण बाहेर काढू. आणि आज तुम्ही स्वतःहून आलेला की तो बाहेर पडला, इथे तो आला नाही. मी त्यांना फक्त वॉर्निंग दिली होती, हे घर सोडा नाहीतर मला तिथे यावं लागेल. तुमचं काम झालं, याचा आनंद आहे मला.
आणि तो स्वतः राहिला नाही हा तिकडे त्याच्याकडे.
तो कसा राहणार, कसा राहणार तो?
हा. मग
पण ते गेले की नाही आता?
हो, गेले.
बस.
सगळ्यात व्हेरी व्हेरी thanks, तुम्हाला आभारी आहोत.
अरे कसला thank, आशीर्वाद द्या फक्त,
आशीर्वाद तर आहेच आमच्या
आशीर्वाद आमचे,
बस.
तुमच्या बाजूने.
अहो आमच्या जन्मापासून तुमच्या बरोबर आहोत.
पण मी काय
धन्यवाद.
नंतर तो काय त्रास देऊ शकत नाही ना.
माझा नंबर कशाला दिला मी तुम्हाला?
Thank you.
अजिबात काळजी करू नका.
हा.
एक मुलगा तुमचा कुठे लंडनला आहे, कॅनडाला आहे.
कॅनडा.
दुसरा मुलगा इथे बसला ना मुंबईत.
Thank you. हा, खूप आभार आहे.
Very
ओके, या,
good, bye.
Thank you.
Bye bye, काळजी घ्या.
नमस्कार.
काही असेल तर माझा नंबर मी दिलेला आहे तुम्हाला.
चालेल चालेल, Thank you.
Very very good.
आमचं काम झालं.
येस.